मित्रांनो नमस्कार, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि व्हिडिओ आहे 5 सप्टेंबर 2024ला पदवीधर वेतनश्रेणीसाठी विशेष शिक्षकांचे धरणे आंदोलन गडचिरोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात आले. माहिती आपण सविस्तर बघूया. शिक्षण आयुक्तांनी प्राथमिक पदवीधर वेतनश्रेणी लागू करण्याबाबत शासनाला 1.5 वर्षापूर्वी अहवाल सादर केला. या अहवालानुसार राज्यातील सर्व प्राथमिक पदवीधर विशेष शिक्षकांना पूर्वलक्षी प्रभावाने सरसकट प्रशिक्षित पदवीधर शिक्षकांची वेतनश्रेणी लागू करावी या मागणीसाठी विशेष शिक्षक वेतनश्रेणी संघर्ष समितीच्या वतीने 5 सप्टेंबर 2024 रोजी शिक्षक दिनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. सन 2014 नंतर शिक्षण हक्क कायद्यानुसार राज्यात इयत्ता 6वी ते 8वीसाठी राज्यातील बहुतांश जिल्हा परिषदेत प्राथमिक पदवीधर विशेष शिक्षकांची पदे पदोन्नतीने जिल्हास्तरावर भरण्यात आली. 13 ऑक्टोबर 2016 रोजी इयत्ता 6 ते 8वी वर्गावरील पदवीधर शिक्षकांना देय असलेल्या वेतनश्रेणी संदर्भात शासन निर्णय निर्गमित केला. त्यानुसार या वर्गांना शिकविणाऱ्या शिक्षकांपैकी 1/3 33% शिक्षकांना सेवाज्येष्ठता प्रमाण पदवीधर वेतन श्रेणी देण्यात यावी अशा आदेश काढला. हा शासन निर्णय एकाच पदावर व एकच शैक्षणिक अर्हता धारण केलेल्या राज्यातील सर्व प्राथमिक पदवीधर विशेष शिक्षकांवर अन्यायकारक व भेदभावपूर्ण आहे. यामुळे समान काम समान वेतन या मूलतत्वाचे उल्लंघन या शासन निर्णयाने होत आहे. आंदोलनात विशेष शिक्षक वेतनश्रेणी संघर्ष समितीचे राज्य संघटक संजय लोणारे, शिक्षक समितीचे धनपाल मिसार, शिक्षक संघाचे रघुनाथ भांडेकर, जुनी पेन्शन संघटनेचे गुरुदेव नवघडे, प्रोटॉनचे पुंडलिक शेंडे, पदवीधर संघटनेचे प्रभाकर साखरे, शिक्षक भरतीचे पुंडलिक देशमुख, शिक्षक समितीचे चामोर्शी तालुकाध्यक्ष पुरुषोत्तम पिपरे, संघर्ष समितीचे जिल्हाध्यक्ष मंगेश गद्देवार, सरचिटणीस राजेंद्र भुरसे, सहसचिव प्रसाद श्रीरामे, व्यंकटेश माडगुडवार, सरिता देवीकर, संतोष टेंभुर्णे, दिवाकर मादेशी, आनंद कमटक, मधुकर मिसार आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन वर्षा चुधरी यांनी केले तर आभार रमेश अग्गुवार यांनी मानले. तसेच या आंदोलनात जिल्ह्यातील सर्व संघटनाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. त्याचबरोबर जिल्ह्यातील सर्व विशेष शिक्षक यावेळी उपस्थित होते. मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.